ना.
आणि प्रेमाने आता ठीक आहे बाबा, ओळखीचं नसतं तर मग गोष्ट वेगळी आहे. प्रेमाने एखादी घास भरवती, आपलं लव्ह मॅरेज, आपलं आता लग्न होते फायनली, तर मॅडमचा असं अरे काय.
हाय युट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे आमच्या त्रिशा फॅमिली ब्लॉग मध्ये. तर
तर खूप दिवसांपासून तुमचं म्हणणं होतं की आमच्या लग्नाच्या अल्बमचा व्लॉग बनवा म्हणून, तर फायनली आपण आज तो दिवस आलेला आहे, आपण आज ब्लॉग बनवणार आहे आणि खूप म्हणजे खूप छान होणार आहे.
हो, तुमची डिमांड आज आम्ही पूर्ण करतोय. तर बघूया कसा आहे अल्बम.
बोल बोल.
तुम्ही पण बघा फोटो, आम्ही पण खूप दिवस झाले पाहिला नाही, तुमच्या सोबत आमचं पण पाहणं होईल. काढा.
तर बघा,
हे बघा,
हा आहे आमच्या लग्नाचा अल्बम. किती छान आहे का नाही, मस्त आहे का नाही, आणि कसं आहे काय ते आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगत चला.
आठ दिवसामध्ये झालेलं लग्न बघा.
आठ दिवसामध्ये खरं आहे, तिचं आठ दिवसांमध्ये लग्न झालं होतं. म्हणजे विषय असा होता की तुम्हाला सर्वांना माहित असेल की आमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे, बऱ्यापैकी लोकांना माहित आहे, आपली जे युट्यूब फॅमिलीचा भाग आहे त्यांना.
एवढं म्हणजे हा
पण भरपूर लोकांना आता माहित नसेल, ते पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असेल तर त्यांच्यासाठी सांगतो, आमचं लव्ह मॅरेज झालं होतं. आणि लव्ह मॅरेज झाला असं की अचानक सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि अचानक एक स्फोट झाला म्हणायचं थोडक्यात.
हो
आणि आमचं असं ठरवलं घरच्यांनी की लगेच लग्न लावून द्यायचं, आठ दिवसातच लग्न लावून द्यायचा विचार गण झाला आणि लगेच आठ दिवसांनी लग्न. मग आठ दिवसामध्ये आम्ही काय काय करणार, कोणत्या कोणत्या गोष्टी करणार, ह्या सगळ्या आमच्या पुढे एक मोठा प्रश्न होता. आणि ते आम्हाला व्हिडिओ शूट पण करायचं होतं. आपण लग्नामध्ये अल्बम तर बनवतोच फोटोशूट वगैरे, पण आम्हाला व्हिडिओ शूट सुद्धा करायचं होतं.
हो,
पण ह्या सगळ्या गोष्टी शक्य नव्हत्या त्यावेळेस. आणि नेमका योगायोगाने
तरी पण ह्यांनी फोटोग्राफर मॅनेज केला, घाई तेवढ्या कोरोनामध्ये पण भेटला आणि प्री वेडिंग पण केली. त्याच्यामुळे आम्हाला आमचा
<laughs> आणि प्री वेडिंगला महत्वाचं म्हणजे असा विषय झाला प्री वेडिंगला की हिला प्री वेडिंगला बोलवलं होतं आणि नेमकी हिला हा
आणि झाल कराय झाल वगैरे घ्यायची होती आम्हाला त्याच दिवशी, तर घरच्यांचे सारखे कॉल पण येत होते, पण तरी पण नाही गेलो आम्ही फोटो सोडून. <laughs> शेवटी घरच्यांनीच हे सगळं हो
आणि माझी आई सुद्धा बोलायला लागलेली, तुला काय कळतं का नाही, फोटो काढीत बसलं इकडे, तिच्या घरचे वगैरे बोलतील.
म्हणजे खूप टाइम सकाळी कधी आलेलो आम्ही आणि संध्याकाळी घरी गेलेली माझी फ्रेंड आणि मी.
हा, तिला मी काय बोललेलं, आपलं लग्न ठरले, ठीक आहे लग्न ठरले, तर मग ह्या गोष्टी परत परत आपल्या आयुष्यामध्ये येत नाही म्हणलं, फोटोशूट वगैरे आपण केलंच पाहिजे म्हणलं.
<laughs> हो, आठवणी. आता म्हणजे ह्या ट्रेंडला काय चालू की प्री वेडिंग वगैरे करतात लोक, तर मग ते आपल्या एक मनामध्ये राहिलं असतं ना की आपण पण असं करायला पाहिजे होतं बाबा.
बरोबर.
आता केलं ते म्हणजे केलं कसे का फोटो आहेत, त्याच्यामुळे भारी वाटतंय.
कमीत कमी पन्नास फोटो काढले होते आम्ही प्री वेडिंग शूटचे.
हो
ते ते सुद्धा तुम्हाला दाखवेल मी आधी मध्ये आपल्या व्हिडिओ मध्ये टाकत चालेल.
हो.
आणि महत्वाचं म्हणजे आता विषय असा होता की यावेळेस आमचं शूट चालू होतं त्यावेळेस हिच्याच घरच्यांचा सारखाच फोन येत होता की कधी येते कधी येते. आणि पप्पांच्या त्या घराशेजारीच आम्ही फोटोशूट केलं होतं, गार्डन होतं छोटंसं त्या ठिकाणी, कारण की पावसाळ्याचे दिवस होते आणि आठ दिवसामध्ये कुठं कुठं आम्ही काय काय मॅनेज करणार होतो. आणि महत्वाचं म्हणजे आमचं लव्ह मॅरेज असल्यामुळे आम्हाला घरच्यांना सुद्धा समजून घेणं होतं कुठेतरी, कारण की आम्ही कुठेतरी विरोध केला असता तर घरच्यांना परत आम्हाला फेस करावं लागलं असतं.
हो, त्यांच्या म्हणण्यानुसार जरा चालणं हे होतं, महत्वाचं होतं.
त्यामुळे आम्ही घरच्यांचं ऐकत होतो सगळ्या गोष्टी.
<laughs> आणि मग
आणि महत्वाचं म्हणजे आमचा आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आणि कडक कोरोना चालू होता त्यावेळेस, कडक लॉकडाऊन म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस कोरोना आला होता ना त्यावेळेस आमचं लग्न ठरलं होतं, म्हणजे त्यावेळेस सगळ्या ह्या गोष्टी जुळून आल्या होत्या, सगळं बंद होतं सगळं.
टोटल सगळं बंद होतं, म्हणजे परमिशन वगैरे काढावी लागायचे.
आणि बाहेर वगैरे कोणी निघालं का पोलीस वगैरे फटके द्यायचे. त्या सिच्युएशन मध्ये आमचं लग्न झालं होतं.
हो.
मग आता लग्न करायचं तर कुठं करायचं, कारण कार्यालय वगैरे त्यावेळेस सगळे बंद होते. मग ते कार्यालय वगैरे बंद असल्यामुळे मग लग्न करायचं कुठं हा मोठा प्रश्न होता. आता लग्न
आणि पाऊस पण होता, तर घरी मंडप वगैरे टाकून तरी कसं लग्न होणार होतं.
हा आणि मग महत्वाचं म्हणजे आता लग्न कुठं झालं होतं,
पोलेट्री मध्ये, कोंबड्यांच्या पोलेट्री मध्ये.
<laughs> आपल्या कोंबड्यांची बोलत नाही त्याच्यामध्ये आमचं लग्न झालं होतं. आणि महत्वाचं म्हणजे विषय असा होता की हम्म
तर हा एक जोकिंग आहे, पण ठीक आहे, भारी झालं होतं. ते पोलेट्री बंद होती खूप दोन चार वर्षापासून ना. हा, मग डेकोरेशन वगैरे केलं त्याला थोडंफार, आणि म्हणजे सगळं कार्यालय टाईपच वाटत होतं.
हा बंद होती. हा म्हणजे साईडने वगैरे आपण कपडा वगैरे लावला होता.
हे नाव वगैरे हे सगळं आणलेलं, म्हणजे हॉलमध्ये.
हा हा हे नाव दिसत नाही, नाव दिसत नसेल तुम्हाला आता, कारण की ते फोटो दिसत असेल.
हा हो, रोज तुम्ही लाईव्ह मध्ये बघत असाल, पण ते नाव वगैरे दोघांचे ह्यांनी सगळं म्हणजे मॅनेज केलेलं.
हा
मला म्हणजे पाहिजे तसे आपल्याला एका मुलीला कसे वाटतात की स्वप्न आपले असं, आपल्या लग्नात असं असावं असं असावं, तर ह्यांनी सगळं पूर्ण केलं.
हा
मी तर काही सांगितलंच नव्हतं
म्हणजे आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं. बरं ठीक आहे, आम्हाला आमचं म्हणजे माझ्या मनामध्ये काय होतं त्यावेळेस की ठीक आहे आपल्या घरच्यांनी परमिशन दिली आहे ना, तर मग काहीतरी आपलं कशा का होईना पद्धतीने जेवढं आपल्याला करता येईल त्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे या हिशोबाने.
हे सगळं, तर मी सांगितलं पण नव्हतं त्यांना नावं वगैरे काय, ते ह्यांनीच केलं. पण आज मला असं वाटतंय की मी त्यावेळेस जर बोलली हे तर ह्यांनी हे केलंच नसतं तर मी आज त्यांना बोलले असते की आपल्या लग्नात नावं नाही, प्री वेडिंग नाही केली आपण, म्हणजे कुठेतरी मला पण मनामध्ये राहिलं असतं.
प्री वेडिंगचं वगैरे हा महत्वाचं म्हणजे प्री वेडिंगचं सुद्धा मीच ठरवलं. हे अल्बमचं सुद्धा नशीब योगायोग म्हणजे माझा मित्र होता, त्या मित्राला सुद्धा लगेच तयार केलं आणि त्याला ऑर्डर असताना सुद्धा ती ऑर्डर कॅन्सल करून माझी ऑर्डर घेतली त्याने, कारण की जवळचा मित्र आहे म्हणून.
हा. <laughs> कोरोनामध्ये आला. हो. हा.
आणि नशिबाने तो योगायोगाने कोरोना काळामध्ये मला तो भेटला, हे महत्वाचं होतं. त्या मित्राने सुद्धा साथ दिली आणि हा अल्बम सुद्धा त्यानेच बनवलेला आहे, शुभम म्हणून त्याचं नाव आहे.
आणि ह्यांनी म्हणजे आता ह्या वेळेस जर मी बोलू शकत होते ह्यांना की तुम्ही आपण आपल्या लग्नामध्ये असं नाव वगैरे पाहिजे होतं, प्री वेडिंग करायला पाहिजे होती, फोटो वगैरे काढायला पाहिजे होते. आज मी त्यांना बोलू शकत होते लोकांचं बघून व्हिडिओ वगैरे, पण त्यांनी मी काही न सांगताच त्यांनी माझी सगळी स्वप्न पूर्ण केली. लग्नाच्या आधीपासूनच केली पूर्ण.
असं
बरं वाटतं मला आता.
फक्त मनामध्ये एक खंत राहिली, आम्हाला व्हिडिओ शूट पण करायचा होता पण ते जमलं नाही.
हा, पण ठीक आहे, एवढं झालं खूप झालं.
ठीक आहे, काही हरकत नाही. आम्हाला म्हणजे आमचं लव्ह मॅरेज असून सगळ्या घरच्यांनी सपोर्ट केला आणि ऍक्सेप्ट केलं, तेच आमच्यासाठी खूप महत्वाचं होतं.
हा, परमिशन लग्न झालं हे खूप महत्वाचं.
त्याच्यामुळं महत्वाचं आहे. तर चला आता खूप बोलले आपण, खूप गप्पा झाल्यात आणि आमचं पोल्ट्रीमध्ये लग्न झालं होतं, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा सांगायला खूप हे वाटतं, फनी एकदम. आणि त्यावेळेस आमची वरात वगैरे पण झाली होती त्यावेळेस.
हा, तुम्हाला सांगितलं तर सांगेल.
चला ठीक आहे, आपण आता ह्याच्यामध्ये दाखवतो लग्न.
तुम्हाला थोडे थोडे सगळे व्हिडिओ पाहायला भेटतील.
बघा लग्नाची तारीख पण इथे तेरा ऑगस्ट दोन हजार वीस.
येस, Tushar Rajashree
चला आपण आता सुरुवात करू आपल्या अल्बमचे शेवटी पाहायला आपण बघू आतमध्ये काय काय आहे.
welcome.
अरे वा, काहीच नाही <laughs> असं काही नाही आहे, थांबा येईल थांबा.
<laughs> बापरे, हाय, वेट वेट, ये देखो.
वेट वेट हा हे बघा, हा फोटो बघा किती मस्त एकदम छान आलाय का नाही फोटो? कसा आलाय तुम्हाला हम्म
हा, कशाचा आहे सांगा बरं, क- कशाचा आहे हा फोटो?
कशाचा आहे म्हणजे?
म्हणजे काय ह्यावेळेस काय विधी होता? हा, ते सांगा आता ते.
हा बरोबर, हा हा विधी काय होता माहिती आहे? साखरपुड्याचा आहे ना, साखरपुड्याचाच आहे ना, साखरपुड्याच आहे ना.
हा, <laughs> एवढं आठवाय लागते बघा. हा बघा, आठवाय लागते ह्यांना.
हा आठवलं आठवलं, साखरपुड्याचा फोटो या.
हा, आठवाय लागते.
आणि फोटो पण बघा किती छान आहे बघा, हे मोकळं असं सिंगल पेज आहे आणि इकडे टाकलं का इकडलं दिसतं बघा छान आहे का, म्हणजे दोन्ही साईडने.
तिथेच आमच्या मंदिरात दत्त दत्तदेवाच्या मंदिरापुढेच काढलेले फोटो आहेत.
ह्याच्यामध्ये काय तू हे दिसते काय ब्लॅक?
काय मग तुम्ही पण ब्लॅकच आहे.
नाही, दोघं ब्लॅक अँड व्हाईट आहे आपण त्याच्यात.
येस,
हा फोटो बघा छान आहे का नाही? हा फोटो कधी काढला होता आम्ही? अं, लग्न झाल्यानंतर ना सकाळपासून पाऊस चालू होता आमच्या लग्नाच्या वेळी.
लास्टला. हो,
सकाळी नऊ वाजता जे पाऊस चालू झाला तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पाऊस चालू होता, आम्हाला शूट काढायला सुद्धा.
जोपर्यंत लग्न उरकत नाही, लोक जात नाही, तोवर पाऊसच होता.
आणि महत्वाचं म्हणजे कोरोना काळामध्ये फक्त पन्नास लोकांना परमिशन होती आणि आमच्या लग्नाला जवळजवळ दोनशे तीनशे लोक आरामात कुठे गेले नाही, पण भरपूर लोक आले होते.
आमच्या आली असते साडेचारशे. हो, चारशे पण असतील. हो.
हा फोटो बघा, ही कशी फोटो, हिची पोज बघा, हिची जीभ वगैरे बाहेर काढून. मॅडम बघा त्यावेळेस लय नखरं करत होते आमच्या मॅडम,
<laughs> पण आता मला पोज जर कोणी विचारलं नाही, मी ब्लँक झाले कुठेतरी.
आणि त्यामुळेच कुठेतरी मी फिदा झालो होतो आमच्या मॅडम वरती नखरे.
हा, <laughs> आता नाही का मग
आता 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 काय ते म्हणतात ना, जाऊ दे,
प्रेम कमी नाही झालं, वाढलंय.
असं काय नाही.
येस,
हा हा बघा फोटो आमचा. इथं आम्ही सकाळच्या पारी म्हणजे ज्यावेळेस आपण देवाच्या पाया वगैरे पडायला जातो ना, तर ते हे फोटो आहेत.
ते गावातले देव, हा मंदिर.
ते मंदिरामध्ये मी पाया पडायला गेलो होतो. हे घरी अं, चुलता आहे माझा आणि हे आजोबा होते त्यावेळेस, आजी होती.
हे नका सांग. हा,
आणि हा माझा मित्र होता किरण म्हणून, तो कंटिन्यू माझ्यासोबत सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते म्हणतात ना कलावरा तसा त्या टाईप मध्ये हा आमचा कलावरा होता.
आणि मंदिरामधले सगळे सगळे मंदिरांमध्ये हे पाया पडून पण घरी पण गेले.
आणि मॅडम झोपल्या होता
नाही झोपली नव्हती, मेकअप चालू होतं.
हा
तर मला माझा मोठा भाऊ बोललेला खूप, म्हटलं तो नवरदेव मंदिरात पाया पण पडून गेला घरी, अजून तू इथेच.
आणि या बघा मॅडम अजून घरीच.
आणि मग पाऊस पण होता ना खूप.
तुला लग्न करायचं होतं का पण? आणि मग ते म्हणजे मी येऊन गेलो तरी मॅडम तयार नव्हत्या बघा.
हा मग काय,
म्हणजे अशा वेळेस कोणाला सुचतं फोन बिन करायचं.
मग तुम्ही मला फोन करायचं ना, मी आलोय मग. मग असं मग आपण इथे फोटो पण दोघांचे पण आले असते.
आणि महत्वाचा म्हणजे विषय असा होता की त्या फोटोग्राफरने घाई केली की लवकर लवकर चला, आज पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे जेवढे जास्त फोटो काढता येईल आपल्याला तेवढे फोटो जास्त काढायचे असं त्याचं म्हणणं.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही पटपट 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 गडबड करत होतो.
माझी आठवणच नाही आली ना नवरी कधी काय कुठे.
नवरी आता काय येणार होतं तिच्या कुठं जायची.
<laughs>
तर आता हे बघा, ही माझ्या बहिणीची मुलगी आहे मावडी.
हे आमची हो,
हा बा मोठ्या भावाचा मुलगा आहे दाद्या, आणि ही दीदी आहे म्हणजे माझ्या बहिणीची मोठी मुलगी. असे हे तिघ जण आहे आमचे फॅमिली मेंबर.
आणि ही सगळी फॅमिली आहे.
ही सगळी फॅमिली आपली.
तर खाली बघू शकता तुम्ही माती, चिखल, पाणी, सगळं पाऊस.
हा ते महत्वाचं आहे. बघा चिखल दिसत असेल तुम्हाला याच्यामध्ये सगळा खाली.
<laughs>
आणि हा सकाळी गडंगण्यार काढतात माहिती आहे ना, गडंगण्यार गडंगण्यार कुठून काढले तर इथं घर असं समोर घर आपल्या, आणि समोर घरापासून फक्त नॉर्मल चालत आलं वीस एक पावलं झालं गडंगण्यार, कारण की पाऊसच तेवढा होता तर काय करणार आहे त्यावेळेस सिच्युएशन मध्ये.
हो तो फोटो आहे.
हे बघा गडंगणाऱ्याचे फोटो वगैरे.
हो
आणि हे आमचे नाना वगैरे बघा, कोरोना चालू होता ते फोटोशूट मध्ये सुद्धा मास्क वगैरे लावलेले आहेत त्यावेळेस सुद्धा.
हो माझा मामा आहे हा.
हा पटापटा आपण घेऊ, जास्त टाइम नाही घालायचा आपल्याला, कारण की आपला ब्लॉग नाही तर खूप मोठा होईल.
हो आणि ते हे साखरपुड्याची विधी आहेत बघा, साखरपुड्याचा लुक.
ह्या सगळ्या मावश्या वगैरे तिच्या.
हो
आणि एक ब्लॅक मुलगी ही राजेश.
असू द्या, काळी तर काळी का नाही हो
काय नाही, मनाने काळे असले तरी आपलं काय
मनाने. <laughs> बघा तर तोंडाने काळी असली तरी चालेल.
मनाने चांगले. हा बस बस, असं असं बोलायचं होतं, असं सुचून देत जा ना जरा.
हा हो ना. हे बघा, आणि इथे ओटी भरतात पाच जणी, तुमच्याकडे पण असू शकतं असं.
हा
तर हे साखरपुड्याच्या वेळेस.
हे कधी असतं हा कार्यक्रम? साखरपुड्याचा आहे का? ओके.
हम्म. इथे ना मला खूप लाल असं ब्लशर लावलेलं नाही का मेकअप वाल्याने, म्हणजे माझी मेकअप वाली नव्हती, माझी फ्रेंडच होती.
हा मामा आहे. हा त्या उगाच फोटोग्राफरने हिला व्यवस्थित केली म्हणून, नाही तर अशी सगळं तोंड बिंड लाल एकदम, काय मेकअप केला होता, कोणती मेकअप वाली आणली काय माहिती.
नाही पण <laughs> माझी मैत्रीणच होती, पण जाऊ दे.
हा ना, ती मेकअपचा क्लास केला होता का पण?
हो आणि मग ते साखरपुडा झाल्यानंतर मी चेहरा पाहिला माझ्या आरशामध्ये, तर बोलली हे काय लावलं एवढं.
म्हणजे चेहरा चेहरा एवढा एकदम त्यांनी हे केला होता ना, असं लाली बिली इथं एकदम नाही का असं, म्हणजे ती जेवढं सिम्पल मध्ये चांगले दिसत होते ना त्यापेक्षा म्हणलं हे काय केलंय म्हणलं आता काय सांगू आता जाऊ दे.
हो म्हणजे हे खूप लाल लाल वाटत होत. <laughs>
ते पण
आणि त्याच टायमिंगला इतके पिंपल्स वगैरे आलेले ना चेहऱ्यावरती,
हा फोटोग्राफर सुद्धा त्यावेळेस आम्हाला बोलला होता की खूप सिम्पल एडिटिंगला खूप त्रास झाला.
त्यांनी एडिटिंगला खूप त्रास झाला.
त्याला सुद्धा मानलं पाहिजे की भाऊनी एडिटिंग म्हणजे एडिटिंग केली, कारण फोटोग्राफर खूप चांगला होता पहिल्यापासून, आम्ही त्यालाच बोलायचो.
हो मी जशी रिअल होती ना तशी नाही नव्हतीच दिसत त्याच्यामध्ये.
हे बघ कसा दिसतोय मी इथं बघ, आधी कसा दिसायचा बघा मी, छान आहे का नाही?
हँडसम लुकडे लुकडे.
एकदा हिने फसवलं म्हणून, नाही तर मग काय.
हा मग मी पण काही घाण आहे काय, छानच आहे मी पण.
<laughs> हे बघा आता ही आपलं साखरपुड्याचे फोटो आहे.
हे ह्यांचे ते साखरपुड्याचे.
हा आता नेक्स्ट
बघा रॉयल मॅरेज
मॅरेज छान आहे का नाही? आमच्या दोघांचेच फोटो बघा मस्त काढले का नाही?
आवडले का नक्की सांगा कमेंट करून.
हा फोटो पण छान आहे का नाही? हे बघा याच्यामध्ये थोडं थोडं दिसतंय इथं चेहऱ्यावरती लाल लाल गालांवरती वगैरे. काय मेकअप काय आणले होते कुठून उचलून, नक्की मेकअप आर्टिस्ट होत्या.
<laughs> आणि पोज वगैरे बघू शकता तुम्ही पण, तुमचं लग्न असल्यावरती द्या पोज.
हा तुम्हाला सुद्धा पोजेस लक्षात येईल, पॉज करून करून तुम्ही पाहू शकता.
<laughs> सिम्पलच होते कारण की आम्हाला घाईच इतकी करत होते लोक की फोटो पण काढून देत नाही, तरी आम्ही काढलेत कसे तरी.
साखरपुड्यालाच ना फोटो काढून दिले ना हळदीला.
हळदीला
हा हळदीचं हे झालं आणि मग शुभम म्हणजे माझा मित्र फोटोग्राफर म्हणला चल थोडेफार फोटो काढू नाही का, फक्त चार पाच फोटो काढून झाले नाही कुठे तर लगेच इकडून अरे चला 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 काय झाली आणि उरकून घ्या काय मुहूर्त निघून चाललाय हे चाललंय ते चाललंय.
हळदीचेच हो कमी आहेत, हळदीचे दोघांचेच फोटो कमी आहेत. <laughs>
आता काय सांगू तुम्हाला, एवढे काढता आले तेवढे काढले तरी त्या बाकी आम्ही लक्ष देत नव्हतो त्यांच्याकडे.
जाऊ द्या तेच.
पहिली गोष्ट म्हणजे आमचं आम्ही म्हणलं कोणी किती ओरडू आपल्याला फोटो काढायचे, कारण अशा गोष्टी परत परत नाही होते.
<laughs> हो बरोबर आहे.
त्यामुळे आता कुठेतरी वाटतं त्यावेळेस आम्ही लेट केलं पण चांगलं झालं, तुम्ही सुद्धा लेट करत चला <laughs> त्यांची राहिलं त्यांनी.
<laughs> काही ते अंगठ्या घालता नाही.
हा इथं अंगठी घालतोय. हे बघा किती बकवास मेकअप केला होता.
ओ असू द्या, तुम्हाला काय करायचंय?
<laughs> मॅडम बघा कशी लगेच राग येतोय.
तुमचीच मैत्रिणी केलता, मला नको बोलू. <laughs>
<laughs> माईक मध्ये ऐकू आलं. बरं जाऊ द्या.
हा काय जेवतायत लोक. <laughs>
ते बघा आता जिथं जेवण चालू आहे सगळ्यांचं, ते जेवणाची तयारी जेवणाची तयारी आता मागं तुम्हाला बघा पोलेट्री दिसत असेल इथं जरा बघा मागं बॅक साईडला थोडंसं दिसत असेल, टेबल वगैरे होते, खुर्च्या वगैरे, म्हणजे सगळं आपलं एक हॉल टाईप केलं होतं आतमध्ये आपण सगळं.
आणि ते आम्ही दोघं भरवतोय घास. खुर्च्या वगैरे सगळं होतं. हा
बोल आतमध्ये गेलं का पोलेट्री म्हणून वाटत नव्हती.
हो, कोणी म्हणणार पण नाही की पोल्ट्री मध्ये झालेलं आहे लग्न.
हा पण आम्ही आतमधून तसं त्या टाईप मध्ये जेवण केलं होतं. आपलं जेवण म्हणतोय.
आणि आम्ही काय चारतोय एकमेकांना बघा, बुंदी चारतोय बुंदी.
हा घास भरवत आणि बघा इथं लक्ष बघा, ही कुठं घास भरवते, माझं तोंड बघा इथं दिसतंय का कसं
<laughs> माझ्या समोर इतके लोक होते, मग लाज लाजल्यासारखं वाटतं ना असं.
अशी अशी बरी बघा अशी
सगळे माणसंच होते ना.
आज प्रेमाने आता ठीक आहे बाबा ओळखीचं नसतं तर मग गोष्ट वेगळी आहे. प्रेमाने एखादी घास भरवती, आपलं लव्ह मॅरेज, आपलं आता लग्न होते फायनली, तर मॅडम चालू असं
<laughs>
अरे काय चाललंय त्यावेळी
मग तू नाही तुम्ही भरवता ना, मग बघा किती छान हसले.
बघा. हा इथं बघा मी भरवताना बघा किती छान फोटो आलेले हे बघा. आणि इथं बघा इथं तोंड कुठे मग तुला काय काय होतं तुझ्या मनामध्ये त्यावेळेस काय सांगणार?
मग तिथे ते भरवतायत ना म्हणून.